mumbai तील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिरात देखील पहाटे साडेतीन वाजल्यापासून भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी. पाहूयात.
नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे पहिल्याच दिवशी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या आपण सिद्धिविनायक mumbai च्या मंदिरामध्ये आहोत आणि या सिद्धिविनायक मंदिरामध्ये तुम्ही बघू शकता भक्तांची प्रचंड अलोट गर्दी पाहायला मिळत आहे. नवीन वर्षाची सुरुवात हे अनेक नागरिक देवदर्शनाने करत असतात आणि mumbai च्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये भक्तांची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक नागरिक हे नवीन वर्षाची सुरुवात पहिला दिवस हे बाप्पाचं दर्शन घेऊन करत आहेत. आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये किंवा ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या देवाच्या चरणी अर्पण करून पुढील सुरुवात नवीन वर्षाला करताना पाहायला मिळत आहेत. आपण बघू शकतो प्रचंड गर्दी आहे. गणपती बाप्पाचं हे मंदिर आकर्षक सजावट केलेली पाहायला मिळत आहे, फुलांची सजावट केलेली पाहायला मिळत आहे. नवीन वर्षाची सुरुवात अनेक भक्त बाप्पाच्या दर्शनाने करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत मंदिराचे ट्रस्टी देखील आहेत. दादा, काय सांगाल, कशी व्यवस्था केलेली आहे? पहाटेच आरती झाली, पहाटेपासून भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत.
सव्वा एक वाजल्यापासून सव्वा तीन वाजेपर्यंत आपली काकड आरती, अभिषेक, पूजा ही झाली. त्यानंतर मग दर्शन पूर्ण सुरू झालं. सव्वा तीन वाजल्यापासून सव्वा पाच पर्यंत दर्शन होतं. त्यानंतर साडेपाचला आपली आरती झाली, ती सहाला संपली. बाजूचं साने गुरुजी उद्यान आहे, त्या ठिकाणी आपण मंडप टाकलेला आहे लोकां भाविकांसाठी, रांग रांगेसाठी. त्याचबरोबर तिकडे स्वच्छतागृह आपण निर्माण केलेले आहेत, पिण्यासाठी पाण्याची सोय केलेली आहे. त्याचबरोबर दादरवरून रवींद्र नाट्य मंदिरपर्यंत विनामूल्य बसेस सोडलेल्या आहेत, म्हणजे ज्या जेणेकरून जे दादरवरून येणार असतील स्टेशनवरून ते बसेस करून रवींद्र नाट्य मंदिरपाशी उतरतील आणि ते दर्शनासाठी येतील. त्याचबरोबर मुखदर्शन सुद्धा सुरू आहे.
आपल्यासोबत या ताई आहेत, बाप्पाचं दर्शन घेऊन चाललात. नवीन वर्षाच्या तुम्हालाही शुभेच्छा. चेहऱ्यावर अगदी हसू आनंद दिसतोय.
आपको भी, आपको भी अच्छा है, दर्शन किया।
बाप्पाचं दर्शन घेतले का?
भगवान सबको सही रखे, देश दुनिया को सही रखे, यही है कामना हमारी।
नक्कीच आपण पाहतोय प्रचंड गर्दी गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आहे. सिद्धिविनायकचं हे मंदिर आज प्रचंड गजबजलेलं पाहायला मिळत आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये अशीच भक्तांची रीघ आपल्याला पाहायला मिळणार आहे. लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत अनेक भक्त बाप्पाच्या चरणी लीन होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामॅन नागेश सह शिल्पा नरवडे, पुढारी, mumbai.